नमस्कार मित्रांनो, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, तसेच 100% अनुदानित कनिष्ठ लिपिक भरती आणि सीबीएसई शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस दिला आहे सस्ती, तालुका पातूर, जिल्हा अकोला. पाहिजेत पवित्र प्रणालीद्वारे शिक्षण भरती जाहिरात टप्पा 2. तर पहा, या ठिकाणी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात आहे टप्पा 2. वरील संस्थेद्वारा संचालित श्री स. ल. शिंदे विद्यालय व श्री दिनकरराव पाठक कला कनिष्ठ महाविद्यालय सस्ती येथील रिक्त पदावर 100% अनुदानित खालील तपशिलाप्रमाणे शिक्षण सेवकांची पदे भरावयाची आहेत. मित्रांनो, या ठिकाणी या दिलेल्या विद्यालयात व कनिष्ठ महाविद्यालयात 100% अनुदानित तपशिलाप्रमाणे शिक्षण सेवकांची पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. मान्यता दिनांक आहे 15 मार्च 2025. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, पद graduate teacher, standard 6 to 8. Graduate teacher या शिक्षकाची जागा आहे. वर्ग दिला आहे सहावी ते आठवीकरिता. वेतन श्रेणी आहे कन्सॉलिडेटेड पे. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन, consolidated pay GT 6 to 8, 16,000 रुपये या पदासाठी मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय लँग्वेज इंग्लिश, भाषा इंग्रजीसाठी या विषयासाठी ही जागा भरण्यात येत आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation, TET oblique CTET, TET paper 2 any subject किंवा CTET paper 2 any subject. एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, माध्यम मराठी, पद पदाचे नाव graduate teacher, standard 9 to 10. Graduate teacher शिक्षकाची जागा आहे. वर्ग दिला आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन, consolidated pay higher secondary 18,000, 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे ग्रॅज्युएट टीचर वर्ग नववी ते दहावीकरिता. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय लँग्वेज मराठी, भाषा विषयाकरता आहे, मराठी विषयाकरिता. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, माध्यम मराठी, पद किंवा पदाचे नाव हायर सेकंडरी टीचर, उच्च माध्यमिक शिक्षक. उच्च माध्यमिक शिक्षकाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन, consolidated pay higher secondary 20,000, 20,000 रुपये मानधन उच्च माध्यमिक शिक्षकासाठी या ठिकाणी मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय लँग्वेज इंग्लिश हिस्ट्री, भाषा इंग्रजी इतिहास.
शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, स्नातकोत्तर. एकूण पदे एक जागा, अशा एकूण टोटल तीन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, सर्वसाधारण सूचना. आरक्षणानुसार भरावयाची पदे: एक, भ ज ब एक जागा. दोन, ई मा व इतर मागासवर्गीय म्हणजेच OBC other backward class एक जागा. तीन, आ दु घटक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एक जागा. मागील व्हिडिओमध्ये आपण पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात यामध्ये ज्या सूचना दिल्या होत्या किंवा ज्या सूचना पाहिल्या होत्या, त्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. मुख्याध्यापक, श्री स ल शिंदे विद्यालय व श्री दिनकरराव पाठक कनिष्ठ महाविद्यालय, सस्ती, तालुका पातूर, जिल्हा अकोला. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ, सस्ती, तालुका पातूर, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक 2, कनिष्ठ लिपिक महिला सेवक पाहिजे. या ठिकाणी मित्रांनो, कनिष्ठ लिपिक महिला सेवक पद भरती करण्यात येत आहे. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे जय मल्हार शिक्षण प्रसारक संस्था, ॲड्रेस पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर संचलित जय मल्हार विद्यालय. विद्यालयाचे नाव जय मल्हार विद्यालय, ॲड्रेस पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. 100% अनुदानित. हे विद्यालय 100% अनुदानित आहे. शासकीय नियमानुसार खालील रिक्त पद भरणे आहे. शासनाच्या नियमानुसार किंवा शासकीय नियमानुसार या ठिकाणी कनिष्ठ लिपिक महिला एक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक महिला सेवक, पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता कॉमर्स पदवीधर असायला पाहिजे. त्याचबरोबर MSc IT, संगणकाचे परिपूर्ण ज्ञान आवश्यक. त्याचबरोबर टॅली, एक्सेलला प्राधान्य. टॅली तसेच एक्सेल जर असेल उमेदवाराकडे तर त्यांना, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. प्रमाणपत्र आवश्यक टॅली आणि एक्सेलचे. त्याचबरोबर टायपिंग मराठी 30 आणि इंग्रजी 40 वर्ड्स पर मिनिट हे या ठिकाणी शैक्षणिक पात्रता कनिष्ठ लिपिक महिला सेवक या पदासाठी दिली आहे. वेतनश्रेणी शासन नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार कनिष्ठ लिपिक या पदासाठी वेतनश्रेणी दिल्या जाईल. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी पूर्ण अर्ज, प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स साक्षांकित प्रती फोटोसह दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सोमवार सकाळी 11:30 वाजता जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, पिन दिला आहे 414302, येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मित्रांनो, दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला हजर राहायचे आहे. सचिव, जय मल्हार शिक्षण प्रसारक संस्था, पिंपळगाव रोठा. जाहिरात क्रमांक 3. वॉन्टेड पाहिजेत यशवंतराव चव्हाण CBSE school, application number 1130745, address Mangrulpir, district Washim, MS, Maharashtra, is seeking qualified and dedicated PG/UG teachers for the following subjects. खालील विषयांकरिता क्वालिफाईड आणि डेडिकेटेड पोस्ट ग्रॅज्युएट किंवा अंडर ग्रॅज्युएट टीचर्स खालील विषयांकरिता या ठिकाणी भरण्यात येत आहे. विषय दिले आहे English, Marathi, Hindi, social science, SST, biology, environmental science, EVS, chemistry, mathematics, computer science, arts and craft, physical education. तर मित्रांनो, या ठिकाणी विषय दिले आहे. या विषयाच्या संबंधित शिक्षक या ठिकाणी भरण्यात येत आहे. पहिला विषय आहे इंग्रजी, मराठी, हिंदी. त्यानंतरचा विषय आहे social science, SST social studies. त्यानंतर biology, environmental science, EVS, chemistry, mathematics, computer science, arts and craft आणि फिजिकल एज्युकेशन हे सर्व विषय, या सर्व विषयाचे शिक्षक या ठिकाणी या सीबीएसई शाळेत भरण्यात येत आहे. Candidates with relevant qualifications and a passion for teaching are to apply. उमेदवारांकडे संबंधित शैक्षणिक पात्रता आणि अतिशय आवड, शिकवण्याची अतिशय आवड किंवा ज्यांना आवड आहे शिकवण्याची, असे या ठिकाणी अप्लाय करू शकतात. फॉर फर्दर डिटेल्स, अधिक माहितीकरिता प्लीज व्हिजिट, he website दिली आहे. उमेदवारांना अधिक माहिती हवी असल्यास त्यांनी या वेबसाईटला व्हिजिट करायची आहे किंवा or email your application to, email address दिला आहे. या ईमेल ॲड्रेसवर अप्लिकेशन तुम्ही सादर करू शकतात, अर्ज पाठवू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आहे, एकूण तीन कॉन्टॅक्ट नंबर दिले आहे. पहिला संपर्क क्रमांक 9423128501, दुसरा संपर्क क्रमांक 7773996256 आणि या ठिकाणी एक व्हॉट्सॲप नंबरसुद्धा दिला आहे. व्हॉट्सॲप नंबर पहा, 9850380807.